इचलकरंजी येथील जवाहरनगर परिसरातील एका पानपट्टीवर शिवाजीनगर पोलिसांनी छापा टाकून विविध प्रकारचा पान मसाला, गुटखा, सुगंधी तंबाखू, सुपारीसह ओला व सुका मावा असा 9096 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये पानपट्टी चालक सुनील मारुती बिरंजे, वय 39, राहणार जवाहरनगर याला ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सद्दाम गजबर साब संधी यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, जवाहरनगर परिसरातील गणेश मंदिरच्या मागे सुनील बिरंजे यांची पानपट्टी आहे. त्या ठिकाणी सुगंधी सुपारी, तंबाखू, विविध कंपन्यांचा गुटखा व मावा याचा साठा असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली. त्यानुसार त्यांनी त्या ठिकाणी छापा टाकला असता विविध कंपन्यांचा गुटखा, पान मसाला, सुगंधी तंबाखू, सुपारी, ओला व सुका मावा तयार करण्याचे साहित्य असा 9096 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. संपूर्ण मुद्देमालासह सुनील बिरंजे याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.